मग जनाबाईचं चरित्र बघून आपणही जात्यावर दळतानी त्या ठिकाणी ओव्या गायला पाहिजे. दळायला किती जणी असतात? दोघी जणी, ठीक आहे ना. मग त्या दोघीला म्हणलं गाणे म्हणा. बया ती म्हणली महाराज का आम्हाला गाणे येत नाहीत का काय? येतेत ना गाणे. मग मग केलं सुरू. दळता दळता एक जणीनं सुरू केलं, तिला नव्हती बहीण. मग ती म्हणली मला बहीण नाही, मी माझ्या बहिणीला गाणं म्हणते. मग तिनं सुरू केलं, बहिणीची हौस मोठी म्यागची पाटाची केली, बहिणीची हौस मोठी म्यागची पाटाची केली, कुणी कुणा वाटूळ आली हरणमयी उडून गेली. चांगलं म्हणली म्हणलीस. दुसरीला म्हणलं तू म्हणती, म्हणले हिला बहीण नाही मला भाऊ नाही, मी भावासाठी म्हणते. म्हण म्हणलं भावासाठी. तिनं सुरू केलं, भावाची हौस मोठी म्याग चिखलाचा केला, भावाची हौस मोठी म्याग चिखलाचा केला, कुणी कुणा पाऊस आला दादा मवा वाहून गेला. म्हणलो काय गाणे म्हणाल्यात म्हणलो, अगं देवाचे म्हणा म्हणलं, परत बहिणीला म्हणायला भावाला म्हणायला. तिला म्हणलं एखादा सासूला म्हणलं, सासूसाठी काय म्हणलं एखादा दोघीला म्हणलं. ते म्हणले बाया येते आम्हाला सासूसाठी. केलं सुरू. हो. माळ्याच्या गमळ्यामध्ये पाणी जात या उसाला, माळ्याच्या गमळ्यामध्ये पाणी जात या उसाला, त्या उसाचा ग गुळ मया सासूच्या दिवसाला. चांगली जित्यापणी सासू मारली म्हणले. असं गाणे म्हणल्यावर कुठं जमतं काय? दळतानी भागवतामध्ये बेस्ट सुंदर असे भगवंताचं गुणगान केलं पाहिजे आनंदाने. काही गाणे म्हणतात हो, असले गाणे असतात का? लिंबाच्या ग झाडाखाली भाऊ माझा दारू काढी, लिंबाच्या ग झाडाखाली भाऊ माझा दारू काढी, कोण्या मेल्यानं केली चाडीन आली पोलिसाची गाडी. असं नाही, देवाचं भजन प्रेमाने आनंदाने. हा दळण दळताना सुद्धा सुंदर गाणे म्हणले पाहिजे. जनाबाईचे गाणे सुंदर. येई वो काना येई मी दळीन एकली, येई वो काना येई मी दळीन एकली, एकली दळिता शिनले हात लावी वैली, एकली दळिता शिनले हात लावी वहिनी, येईव काना येई मी दळीन एकली. अशी चाल नाही जमली समजा लई जुनी, मग नवीन चाल म्हणायची. सोपी चाल सांगू का तुम्हाला तुमच्या पाठात? येईव का नाही दळीन एकली, येईव का नाही दळीन एकली, एकली दळिता शिनले हात लावी वैली, एकली दळिता शिनले हात लावी वैली,
एक हात लावी वहिनी, एक हात लावी वहिनी,
येई येईव का नाही हो येईव का नाही दळीन एकली, येईव का नाही दळीन एकली, एकली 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 दळिता शिनले हात लावी वैली, एकली दळिता शिनले हात लावी वैली,
एकली दळित सिनली हात लावी वहिनी, एकली दळित सिनली हात लावी.
हा वा जय हो वा हरी बोल जय हो.